लासूर स्टेशन ग्रामपंचायत अंतर्गत येणारी सावंगी गावातील आरोग्य उपकेंद्रे अजूनही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. लासूर स्टेशन ग्रामपंचायती अंतर्गत येणारी सावंगी गावातील आरोग्य उपकेंद्राचे अद्यापही उद्घाटन न झाल्याने लासूर स्टेशन ग्रामपंचायती अंतर्गत येणारी सावंगी आरोग्य उपकेंद्राच्या अजूनही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. लाखो रुपये खर्च करूनही उद्घाटन न झाल्यामुळे उपसरपंचांनी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे सभापती विनोद तांबे यांना लेखी निवेदन दिले आहे. परंतु सभापती आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केले. परंतु सभापती आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अद्यापपर्यंतही कोणतीही कारवाई केलेली नाही. यावरून सभापती आणि प्रशासकीय अधिकारी हे प्रकरण किती गांभीर्याने घेत आहे हे लक्षात येते. त्यामुळे यांच्या गलथान कारभारावर कोणाचीही वचक राहिलेली नाही, असा आरोप उपसरपंच गणेश व्यवहारे यांनी केला आहे.
येथे उपकेंद्र हे लासूर स्टेशन प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंडरटेकिंग चालतं. ह्या गेल्या जवळपास चार वर्षापासून अर्धवट इमारत आहे. ठेकेदार आणि अधिकारी यावर कुठलीही पूर्ण रक्कम त्यांनी पेड झालेली आहे. बावीस लक्ष रुपयाचा ही भव्य अशी इमारत होती, परंतु गेल्या चार वर्षापासून ही अर्धवट असून अधिकाऱ्यांची ह्या विषयाकडं नजर अंदाज आणि देखील आता सोळा नऊला आरोग्य सभापतींना पत्रव्यवहार करून त्याच्यामध्ये त्यांना सगळं मुद्दे मांडत असताना देखील त्यांनी कुठल्याही ह्या गेल्या पंधरा दिवसामध्ये कोणत्याही उत्तर आम्हाला कागदी दिलं नाही किंवा कोणत्याही माहिती आम्हाला कळवली नाही. यामुळे असं काही गोष्टी लक्षात येतं की पाच हजार लोकसंख्या असलेले उपकेंद्राच्या परिसर, तर ही अवस्था आता तुमच्या समोर आहेच, परंतु ही याच्यावर कारवाई का होत नाही आणि हे काम अर्धवट किती वर्षापर्यंत राहणार आणि सतत या गोष्टी लक्षात आणून देऊन देखील याच्यावर का बरं कोणी याच्यावर लक्ष देत नाही. ह्या गोष्टीकडं आता आम्ही दोन तीन दिवस वाट बघणार आणि शेवटी लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचं आम्ही ठरवलं आहे. कारण सतत आज रोजी पावसाळ्याचं परिसर तुम्हाला ते गजबज सगळं दिसतंय. पावसाळ्याची वेळ सुरू असताना देखील आरोग्याशी लोकांची हेळणा होते आणि प्राथमिक आरोग्य लासूर स्टेशनच्या ओ पी डी ऑलरेडी तिथं ग्रामीण रुग्णालयाची गरज आहे, परंतु ओ पी डी सुद्धा तिथं म्हणजे जबरदस्त पेशंटची तिथं आवक आहे. मग ज्या ठिकाणी उपकेंद्राचे जर ज्या त्या ठिकाणी जर सुरू झाले तर नक्कीच लोकांची हेळणा होणार नाही, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
यावेळी जिल्हा परिषदेने याकडे लक्ष द्यावे, नसता आठ दिवसात लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सावंगी गावाचे उपसरपंच गणेश व्यवहारे यांनी दिला आहे.